विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300. कल्याण पूर्व चिंचपाडा रोडवरील प्रचंड वाहतूक कोंडी समस्या सोडवण्यासाठी जनतेचा चेहरा महेश गायकवाड रस्त्यावर. हनुमाननगर रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतरच चिंचपाडा विजयनगर रस्त्याचे काम सुरू होईल. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महेश गायकवाड यांनी काढला पर्याय. गेल्या 2 महिन्यांपासून हनुमान नगर हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बनत असून रस्ता 600 मीटर शिल्लक असताना त्याला संपूर्ण खोदून पूर्णतः रस्ता बंद करण्यात आलाय. कैलासनगर, साईबाबा नगर, हनुमान नगर, काटेमानिवली नाक्यावर येणारा हा रस्ता सुरुवातीला एक पदरी काम सुरू राहून वाहनांसाठी एक बाजू रहदारीसाठी असायचा. मात्र आताच्या परिस्थितीत हनुमान मंदिराच्या अलीकडेपासून जवळपास 600 मीटर रस्ता संपूर्णतः खोदून संपूर्ण हनुमान नगर मार्ग बंद करण्यात आलाय आणि त्याची वाहतूक चिंचपाडा रोडकडे वळवली गेली आहे. हनुमान नगर रस्ता पूर्ण न होताच चिंचपाडा रोडपासून आमराई विजयनगरकडे जाणारा अंतर्गत रस्ता त्याचेही खोदकाम करून त्याला पूर्णतः बंद करण्यात आलंय. त्यामुळे कल्याण पूर्वमधील चिंचपाडा रोडवरील वाहतूक समस्या फार बिकट झाली असून प्रचंड वाहतूक कोंडीला वाहन चालक, नागरिकांना, शाळकरी मुलांना, चाकरमान्यांना रोज सामोरं जावं लागतंय. शाळकरी मुलांची लेटमार्क, नोकरी निमित्ताने बाहेर जाणाऱ्या चाकरमान्यांना कामावर मिळणारी लेटमार्क यातून पूर्णतः चिंचपाडा रोडवरील नागरिक त्रस्त झालेत. या सर्वांची दखल घेत जनतेचा चेहरा कल्याण पूर्व शिवसेना माजी शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी तात्काळ समस्या जाणून ठेकेदारासोबत चर्चा करून हनुमान नगरचा रस्ता येत्या 15 दिवसात पूर्ण झाल्यानंतरच चिंचपाडा ते विजयनगर रस्त्यावर खडी टाकून वाहनांसाठी रस्ता सुरू करण्यात येईल. समस्येचा तात्पुरता तोडगा काढण्यात आलाय, जेणेकरून चिंचपाडा रोडवर वाहतूक कोंडी होणार नाही आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळेल असे चित्र आता समोर दिसतंय.
जे कॉन्ट्रॅक्टर आहे इगलवाले, त्यांना ह्या रस्त्याची पाहणी करायला त्यांना घेऊन आलेलो आहे. त्यांनी सांगितले की आम्ही जलद गतीमध्ये काम चालू करू. अडचण अशी झाली की आपला जो विजयनगरला जाणारा रस्ता आहे तो रस्ता खोदल्यामुळे वाहनांची कोंडी होते. त्याचप्रमाणे नागरिक त्रस्त, नाहक त्रस्त झालेले आहेत. आता यांना मी सांगितलं की आपण हा जलद गतीने युद्ध पातळीवर हा रस्ता करा, 15 ते 20 दिवसाच्या आत पूर्ण करा हा रस्ता, जेणेकरून नागरिकांची एवढी हेळसांड होणार नाही, त्रास होणार नाही. आणि तिथला जो रस्ता आहे त्यांना सांगतोय की तात्पुरता तुम्ही तो रस्ता त्याला त्याला तात्पुरती तुम्ही कच्चा रस्ता ठेवा, जेणेकरून ही ट्रॅफिकची समस्या राहणार नाही. कारण की आपण सकाळपासून जर बघितलं, शाळा सुटल्यानंतर इथं अनेक शाळा कॉलेजेस आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक होते. ते ट्रॅफिक होऊ नये त्याच्या समस्येवरती हा तोडगा म्हणून आम्ही काढलेला आहे.
परंतु चालू टायमात जर बघितलं म्हणजे सोमवार इथे शाळा आहे, ही एंजल स्कूल शाळा असल्यामुळं इथे एवढी म्हणजे मुलांची पण गैरसोय आहे आणि स्थानिक इथं नागरिकांचा पण त्रास आहे. तुम्ही काम चालू करा, विकासाला आमचं नाही आहे, विकास होऊ द्या. परंतु आज तिथे हनुमान नगरला ते पण काम चालू आहे, आज हे इकडे पण इथे चालू केलं आहे. मग एकत्र तुम्ही दोन दोन कामं चालू केल्यामुळं म्हणजे अक्षरशः नागरिकांना पण त्रास आहे ना. ते पूर्ण करा, ते पूर्ण केल्यानंतर मग इकडचं काम पूर्ण करा. दोन्ही काम एकत्र आता ते 2 दिवस झाले यांनी चालू केले. आता पाण्याची पण आमच्या तर पाण्याचं लाईन सगळं तोडून दर दिवशी 2 दिवस आम्हाला बिल्डिंगला पाणी नव्हतं, आम्ही स्वतः टँकर मागून ते पाण्याची व्यवस्था केली. आता बघा हे लवकरात लवकर म्हणजे याच्यावर काय सोल्युशन काढता येईल, आता शेत तर आहेतच.
मी समस्या म्हणजे कसं आहे की जो विकास होतोय त्याला काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, आलं लक्षात. प्रॉब्लेम काय होतोय, जेव्हा सकाळच्या टायमाला अधिकारी येऊन उभे राहतील ना, जेव्हा मुलांना सोडलं जातं त्यावेळेची खरी ट्रॅफिक बघायची. तुम्ही एकाच वेळेला सगळे कामं उखडणार त्याला अर्थ नाही ना. कमीत कमी 15 दिवस एक महिन्याचा गॅप ठेवून काम घ्या ना, बरोबर आहे की नाही. आमचा प्रॉब्लेम तो नाही आहे की तुम्ही काम करता ते आम्हाला चांगला आनंद आहे. वाहतूक कोंडी म्हणजे तुम्ही सर्वीकडे कामं खोलून ठेवले, माणसाला पर्यायी रस्ता नाही आहे. हनुमान नगरमध्ये पण तुम्ही टोटली रोड खोदून ठेवला आहे, वन साईड करा ना. कधी इकडचं काम झाल्यावरती मग तिकडचं रोड खणायला पाहिजे ना. यांनी तसं केलेलंच नाही, यांनी पूर्ण ओपन करून ठेवून दिलेलं आहे.
या पर्यायाचं नागरिकांनी देखील स्वागत केलंय. रस्ता निर्माण करताना अनेक पिण्याच्या पाण्याच्या समस्याबाबत अनेक अडचणी निर्माण होत होत्या. वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत आहे असं नागरिकांनी सांगितलंय. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.